भावानो, मित्रांनो, आता परत आल्या मी. आता यो एरिया आहे यो मुरबाड. मुरबाडला यो सस्पेंडमध्ये, यो सांगित नाही अड्डा कुठं. याच्याना कालमासं कमीत कमी ना आम्हाला कमीत कमी ना आज 40-50 किलो तरी, 40-50 किलो तरी कालमासं पकडू आणि कटलं शिरवं सगळं. फक्त रात्री आता शेवमर रापाट पडले, शेव मरताना काही दिसणार नाही, पण नंतर ते मच्छी कवरी भेटते ती दाखवता तुम्हाला. भावानो, चला आता उतरता तुम्ही. ए चला मच्छीमारांनो, मी पण जरा कपडे चेंज करतो. ते मच्छीमार बघा.
आता कसं मासं पकडतो बघा.
आपली एरिया सांगा.
एरिया सांगित नाही मी.
मुरबाड, मुरबाड.
कुठली एरिया?
मुरबाड. एरिया नाही सांगायचा.
हा, ओके.
मासं पकडले दाखवतो नंतर. कवरं भेटतान.
आणि कुठे कोणाकडे आलात तुम्ही?
आला आम्ही राजू उतलेकडे.
कुणे?
आला राजू कुणेकडे.
पहिला शो का, पहिला शो. भावानो, ही पहिलीच खरबी बघ असलेली खरबी. ही खरबीची साईज बघा ना, ही खरबी. भावानो बघा, शेव मरले, एक ते भेटलं त्याला, अजून चापणा चालू आहे, कारण की दगडांवरती पडले शेव, दगडांवरती. कारण की एक आवडा जोरात धोका मारतो ना माझ्या. त्याला कार बघू, हे इकडे चेक करता का? ठीक आहे, ही साईज त्या पिशवीत टाक. भावानो, ही साईज बघा का. तर ही साईज तुम्हाला जर आता कालोख पडलं तर शूटिंग जास्त दिसणार नाही पाग मारताना. घे ना तू, आगाऊ नको.
नाही, शूटिंगमध्ये असं.
त्या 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 व्हाईट, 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 व्हाईट.
हे कळलं तुम्ही पाणी. कल्पना झाले. चहा पिणं बाबा, रात्री मासे.
हा, किती आहे?
जाम जाम चालू होतं.
तो कार ना, कार, कार, चलो.
तो काढा ना.
घे भावानो, आज वाटतं माझी काही एकच बोनी झाली. इकडं बघ, एक काम कम मजबूत चालू आहे. घे तो पिशवी, घे इकडं. झाली, घे तो. झाली, ठीक आहे.
जरा. जरा दे. बंद करा शेवटी. भावने जाऊ पकडले संपला.
ते नारळ का टाकलं तुम्ही? मी त्याच्या पाय ठेवला कटला होता. अजून एक असलं थांब ना, त्याच्या पाय ठेवला मी.
माझ्या हाताने भेटलो होता, शेवटी गेला.
तो थांबा एक मिनिट. इथं घ्या, घ्या, खुला नको देऊ का. देऊ देतो का माझ्या हातानं?
मार ना पुरी, मार पुरी.
कुठे नाही रे आता.
पाय लावून मार ना पुरी.
यो, यो.
शिट, कसं तुझा तुझा पकडे मला पण. शिट यार, याला मी वर द्यायला पोहोचता आता बरोबर. यो पकड ना.
कटला नाही माझ्या हातात काला मासा मोठा.
कटला मला, काटा मारला म्हणून जाम मोठा होता, माझ्या हाका बाहेर सुरू होता.
यो काला मासा मोठा, नको ना कटला सुरू आका, मोठा कटला आहे तो.
त्याला.
कटला का तो?
यो बी कटला तू.
थांब. यो काला मासा माझ्या हातानं मोठा, मोठा.
अरे शेपटीला पूर्ण
यो सुटला. नाही, यो भेटला, थांब. सोड नको, थांब. यो काला मासा कसला माझ्या हातानं.
काय?
काला मासा मोठा माझ्या हातानं. हा, ही गोंड ना. भावानो, इकडं बघा. इकडं बघा, एक मिनिट. तो उचलला तो कटला. यो, डॉली, यो. यो उचलले ना पाक जरा.
पाक पकडला, हा, मग
डॉली, डॉली, माझ्या अंगावर नको, मी दगडा सकट जण.
जिंकता यो, जिंकता यो.
अरे यार, इथं पाक काढतो तो.
यो कुठल्या पाकाने, यो पाक दोन्ही पाकाने इकडे.
आता हे खेचू नको, पाक करू नको. नीट गुत्तीला कार फक्त.
तो पाक वेगळा, यो पाक वेगळा, या पाकाने होतो.
कुठच्या पाकाने? योच पाक ना, यो गुतलेला कार ना. यो, यो, यो माझ्याजवळ पण गुतलेला कार ना.
नाही, नाही, ही जे ना, यो पाक, या पाकाने यो.
हा?
भाऊ, आपण पाक उचलले कुठला, मग तुझा पाक कुठं?
भावानो, यो बा, ये बा, ही साईज कटल्याचे.
एक पाक कुठे मग?
आकाश यांनी घालून ना घाला होता. एक पाक तुम्ही मागे टाकले बघ, मागे, मागे.
कुठे मागे?
मागे. दोन्ही शो म्हटलं त्याच्या मागे.
पाचवाला उचलला का?
राजू, तू कोण आणत जा. ये घे, ते घे ना, ते घे ना खाली घे ना, असं झूम कर ना त्याच्यावर, असं जाऊन ये ना.
हो.
हा.
भाऊ, या साईडला का त्या साईडला? पाक कुठल्या साईडला? अरे, इकडे बघा तुम्ही.
थांब. यांनी तो काला मासा घालून ना, माझा दिमाग खराब झाला त्यांनी. पहिल्यांदा तुम्ही त्या उजेडा बघला असेल, रापाट भरलं कसं मासं हे बा, ही साईज बघा काल्या माशाची, हा.
म्हणजे ते पकडले होता, नंतर असं झालं.
कटला.
बाबा, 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 कटला बघा.
नाही, नाही, बोला ना तुम्ही, झालंय ते. आता इथे रोड नाही.
यो बा, यो का साईज बघा फक्त.
झालं ते, आपलं जे काम होतं ना,
1-1 किलो, 1.5-1.5 किलोच्या पुढची साईज आहे ही. साईज बघा काल्या माशांची.
काय ते? झाडं.
अजून काय?
त्यांना नेट पण लावला.
कटला.
परत,
कुणी काय करला? कटला करला ना. यो, यो जिता बा, यो, यो जिता. यो बा.
ते बी जितत रे बघ,
हे बा, सगळे जित्त नाही बा, हे बोलता कटले बा.
लास्ट टाइमची जवळ नाही, जिवंत.
भावानो, हे बा, अजून अख्खं कारीत नाही, कारीत बसलो नाही. ते गोण भरले, ते कारीत बसत नाही मी. तरी पण बा, दाखवतो तुम्हाला अजून.
100 रुपये जास्त गेले ते परवडलं, लय परवडलं.
काय दुश्मन.
ते 4 दिवस.
हा इकडे आता मोबाईल, हा इकडे असं मोबाईल.
मोबाईल
मोबाईल घेऊन इथे ये ना असं हे बघ जिवंत, हे बघ, हे घे.
दाखव ना.
हे बघ कसे गावरे आलतं. हे बघ, हे बघ, हे बघ, प्रॉपर. भावांनो, मित्रांनो, बघा, मी ती व्हिडिओ स्टॉप करीत नाही. हे बघा, यो माझा मित्र, ए भाऊ राजू खुने, आपला आगरी कोळी, यांनी आणल्या मला मच्छी पकडायला इकडं. ओके, इकडं म्हशाला यो मुरबाड म्हसा, म्हसा.
मुरबाड म्हसा किंग राजू कुने.
डोंगर नावे योच बोलतो का आपल्याला इकडे मच्छी पकडायला.